पाचोड येथे Republican Party of India Athawale गट यांच्या वतीने गायरान जमीन हक्क परिषद आयोजन आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी प्रदेश कार्याध्यक्ष बाबुराव कदम यांनी छत्रपती संभाजीनगर येथे बारा ऑक्टोबर रोजी या परिषदेला भूमिहीनांनी गायरान जमिनी अतिक्रमणधारक या जमिनी ते कसत आहेत अशा बहुजन समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष Republican Party of India Athawale गटाचे प्रदेश कार्याध्यक्ष बाबुराव कदम, जिल्हा अध्यक्ष बालकृष्ण इंगळे, ज्येष्ठ नेते अरविंद अवसरमल, रमेश दाभाडे, युवक जिल्हा अध्यक्ष राकेश पंडित, विशाल सोनवणे, स्वप्नील खंडागळे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना प्रदेश कार्याध्यक्ष बाबुराव कदम म्हणाले की एकोणावीसशे नव्वद पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या भूमिहीनांनी गायरान जमिनीवर अतिक्रमण केले असून त्या जमिनी ते कसत आहेत त्या जमिनी त्यांच्या नावावर करण्यात याव्यात व त्यांना सातबारा उतारे देण्यात यावे. भूमिहीनांना पाच एकर जमीन देण्यात यावी. दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेच्या माध्यमातून जमिनीचे वाटप करावे व योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात यावी. गायरान जमिनीवरील गावठाणावर अतिक्रमण करून घरे बांधली आहेत त्यांचे अतिक्रमण नियमित करावे व त्यांना आठ अ चे उतारे देण्यात यावे. गायरान अतिक्रमण धारकांना जिल्हाधिकारी मार्फत दिलेल्या नोटिसा रद्द करण्यात याव्यात. तसेच महात्मा फुले महामंडळाला पन्नास कोटी निधी देण्यात यावा व पंचवीस लाखापर्यंत कर्ज विना अट देण्यात यावे. सामाजिक न्याय विभागाच्या योजना बाबत राज्याची उपसमिती स्थापन करण्यात यावी अशा विविध मागण्या संदर्भात छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक बारा ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजता भव्य गायरान जमीन हक्क परिषद छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आली असून या परिषदेचे उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून या परिषदेला राज्याचे सामाजिक न्याय मंत्री तथा पालकमंत्री संजय शिरसाट, मंत्री अतुल सावे, माजी मंत्री डॉक्टर भागवत कराड आदी उपस्थित असून या परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन बाबुरावजी कदम प्रदेश कार्याध्यक्ष यांनी केले असून ग्रामीण भागातील ज्या गायरान जमीन अतिक्रमण धारकांची माहिती काढण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना देण्यात आल्या आहेत. या आढावा बैठकीचे आयोजन जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णा वावळ यांनी केले असून यावेळी विशाल सोनवणे, स्वप्नील खंडागळे, जगन्नाथ साळवे, सुनील अडसूळ, शिवाजी वाव्हळ, जितू पोटफोडे, गौतम सोनवणे, हेमंत पाखरे, अरुण ससाने, उद्धव मगरे, परमेश्वर मगरे, देवीदास मगरे, आकाश मगरे, संतोष साबळे, विजय अहिरे, गणेश शिंदे, गंगाराम शरणागत, प्रदीप वाव्हळ, सुभाष ससाने, मुरली म्हस्के, राजू बनकर आदी उपस्थित होते. Siddharth Magar, M C N news, Pachod.
O B C कल्याण मंत्री अतुल सावे, त्याचप्रमाणे डॉक्टर भागवत कराड, त्याचप्रमाणे संदीपान भुमरे खासदार यांनाही या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रिपब्लिकन पक्षाचे नेते दौलत खरात, मिलिंद शेळके, आमचे विजय मगरे, त्याचप्रमाणे बाळकृष्ण इंगळे, त्याचप्रमाणे आमचे राकेश पंडित, अरविंद अवसरमल, नागराज गायकवाड, रमेश दाभाडे यांच्या सर्व सह प्रमुख कार्यकर्ते ह्या परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत. आणि जिल्ह्यामध्ये सतत दौरा या परिषदेच्या निमित्तानं आम्ही सतत करतो आहोत. काल आम्ही औरंगाबादला बैठक घेतली, त्याच्यानंतर आम्ही खुलताबादला बैठक घेतली, आज पाचोड या ठिकाणी बैठक होत आहे, उद्या गंगापूर आणि वैजापूरला बैठक आहे आणि सोमवारी सहा तारखेला कन्नड या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेला आहे. प्रत्येक गायरान धारकाला जागा करण्यासाठी आणि त्यांना न्याय मिळवण्यासाठी प्रामुख्यानं हे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी झटत आहेत आणि त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय रिपब्लिकन पक्ष गप्प बसणार नाही अशी भूमिका आमची ठाम या ठिकाणी आम्ही निश्चित केलेली आहे.
बारा बारा तारखेला आपला ते.
हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे यासाठी आठवले साहेबांच्या नेतृत्वात चौदा ऑक्टोबर रोजी मुंबईला विशाल असा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. चौदा ऑक्टोबर हा या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. चौदा ऑक्टोबर हा एक ऐतिहासिक दिवस आहे, कारण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला स्वतः बुद्ध धम्माची दीक्षा घेतली होती आणि लाखो अनुयायांना बुद्धाची धम्माची दीक्षा दिली होती. म्हणून चौदा ऑक्टोबरला महाविहार आपल्या ताब्यात मिळावं, ते सध्या हिंदूच्या ताब्यात आहे आणि त्यासाठी देशभर आंदोलन या ठिकाणी चालू आहे. म्हणून चौदा ऑक्टोबरला मुंबईला किमान चार ते पाच लाख लोक त्या मोर्चात सहभागी होतील आणि आपणही त्या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन मी पक्षाच्या वतीनं, आठवले साहेबांच्या वतीनं, आर पी आयच्या वतीनं या ठिकाणी करत आहे.